नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲनिमेशनच्या थ्रू तुम्हाला पावसाचा अंदाज सांगण्याचा प्रयत्न करतोय. बंधूंनो, त्याचबरोबर एक गुड न्यूजसुद्धा घेऊन आलेलो आहे. ती अशा संदर्भात आहे, बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या कमेंट्स किंवा पिकासंदर्भात सल्ल्याबाबतीत माहिती विचारत असतात, त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीने आपण Todkar Havaman Andaj डॉट कॉमवरती पिकांच्या रोगांचे फोटो आणि त्या संदर्भात झालेली त्या कशामुळे झाले या संदर्भात माहिती आणि त्यावरती उपाय असणाऱ्या माहितीचा आढावा आणि एक लेख चांगल्या पद्धतीने आपण Todkar Havaman Andaj डॉट कॉमवरती लवकरच प्रकाशित करणार आहोत. उद्या सोयाबीन पिकावरती पिवळसर पानांचा प्रादुर्भाव आणि कोणत्या प्रकारे झाला, कशामुळे झाला, कुठल्या मातीमध्ये हा रोग आढळून येतोय या संदर्भात त्यावरती लेख असणार आहे. चला सुरुवात करूयात हवामान अपडेट पुढील आठवडाभराचा थोडक्यामध्ये अंदाज. तर मित्रांनो, सुरुवात करतोय अठरा जुलैपासून. अठरा जुलैला नांदेडच्या बहुतांश भागामध्ये रिमझिम पाऊस, अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, पण सर्वदूर नाही आहे, भाग बदलत असणार आहे. अकोला, बुलढाणा, जालना भागामध्ये या का कालखंडामध्ये रिमझिमच पाऊस राहील आणि तुरळक ठिकाणी वारे वगैरे राहून त्यामध्ये पावसाची शक्यता संभवते. जळगाव मात्र सलग अठरा तारखेला सुद्धा पावसाचा रडार बनलेला आहे. त्यानंतर नांदेडचा जोर वाढेल. यामध्ये हिंगोली, वसमत परिसरात सुद्धा जोर वाढताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण उत्तर भागामध्ये असेल, मात्र नाशिक, मालेगाव, अहमदनगर परिसरामध्ये रिमझिम पावसाचीच मजल राहील. या काळामध्ये वारेही जोराने वाहतील. अठरा तारखेची ही अपडेट होती. त्यानंतर एकोणीस तारखेला सकाळपासून काही ठिकाणी संततधार राहण्याची शक्यता आहे, तो म्हणजे नांदेड, लातूरचा मोजका भाग, बीड जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी ही कंडिशन पाहायला मिळेल. दुपारनंतर एकोणीस तारखेला काही भागांची माहिती चांगल्या पद्धतीने येते, ते म्हणजे नांदेड जिल्हा पुन्हा एकदा, परभणी, जालन्यामध्ये काही ठिकाणी एकोणीस तारखेची अपडेट आहे. जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी, भोकरदन, जाफराबादमध्ये काही ठिकाणी, बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी, बीड, धाराशिव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, नगर, संभाजीनगर परिसरात दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची मजल असणार आहे. या संदर्भात आपण लाईव्हसुद्धा रात्री साडेसातला घेत असतो, मात्र आजपासून पुढे प्रायव्हेट मेंबरशिप लाईव्ह घेण्याचा विचार चालू आहे. तर बांधवांनो, या काळामध्ये छत्तीसगडमध्ये अतिवृष्टीचा जोर वाढताना दिसतोय. यामध्ये वरंगळ, जयपाल, अलिपाली असे काही काठमांडू नावाचे काही भाग आहेत. हैदराबादपर्यंत या भागाचा जोर जास्त असणार आहे अशी शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते. त्यानंतर चित्रीकरण अशा स्वरूपाचं राहील. वीस तारखेचं वीस तारखेला कमी अधिक प्रमाणात गरमीची लेवल वाढणार आहे. वारे देखील काही प्रमाणात शांत होतील. मॉडेलनुसार पावसाचा जोर हा नागपूर, चंद्रपूर, हिंगणघाट, गोंदिया, भंडारा या भागात सर्वाधिक असेल, मात्र भाग बदलत असेल मित्रांनो. त्यानंतर नांदेड नांदेड पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची मजल राहणार आहे. त्यानंतर अकोला, जळगाव, बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद अठरा एकोणीस असल्याबरोबरच याही काळामध्ये इथे पाऊस असेल. यानंतर पुणे वगैरे भागातला जोर काही प्रमाणात ओसरेल, त्यामध्ये नगर जिल्हा आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये अठरा एकोणीस काही प्रमाणात घेईल, मात्र अठरा एकोणीसला सर्वदूर पाऊस आहे पण रिमझिम स्वरूपाचा. आणि ज्या बाबतीत आपण धरण क्षेत्राची बाब गोष्ट केली आहे ती कुठल्या क्षेत्रामध्ये आहे ते देखील बाबतीत तुम्हाला मी तारखेनुसार अंदाज देणार आहे. सांगली, सोलापूर, सातारा या भागात सलग वीस तारखेपर्यंत पाऊस हा जोरदार असणार आहे. काही ठिकाणी ओल्या दुष्काळाचे संकेत देखील Todkar Havaman Andaj डॉट कॉमवरती मागील सात जुलैच्या मेसेजमध्येच आपण व्यक्त केले होते. तेव्हापासून हा भागातला पाऊस जोरदार सुद्धा आहे. वीस तारखेला दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे तो म्हणजे लातूर जिल्ह्याला. लातूर उत्तर भागामध्ये काही ठिकाणी, दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी, पूर्व भागामध्ये काही तळ्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये या छत्तीसगड मार्गे आलेल्या पावसामुळे वाढ वाढ होणार आहे. कोल्हापूरचं चित्र रेड अलर्टवरती असणार आहे. मुंबई कोकण किनारपट्टीवरती सलग बावीस तारखेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि संततधार पावसाची देखील शक्यता आहे. या वी वीस तारखेला जालन्यामधलाही जोर वाढेल. जालना, इंदापूर, बीड या भागातलाही जोर वाढणार आहे. धाराशिव मात्र चांगल्या पावसाच्या रडारवरती आहे. बीड, परभणी या जिल्ह्यातही दक्षिण भागामध्ये चांगला जोर असेल. भाग कोणता सांगतो या देखील गोष्टीकडे लक्ष ठेवत चला. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट या भागामध्ये अतिवृष्टीची सदृश्य परिस्थिती एकवीस तारखेपासून किंवा एकवीस तारखेनंतर सुरू होणार आहे. एकवीस आणि बावीसच्या कालावधीमध्ये या भागामध्ये हा जोर असेल. मात्र जळगाव बावीस तारखेला पुन्हा एकदा घेतोय. बावीस तारखेला जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या रडारवरती आहे. मित्रांनो, ही कंडिशन सर्वदूर नसते, भाग बदलत असणार आहे. नाशिकचं चित्र मात्र मागच्या काही दिवसापासून रिमझिम सटाणा असेल, सिन्नर असेल, इगतपुरी असेल किंवा आणखीन काही भाग असेल, निफाड, देवळा वगैरे काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी रिमझिम होतोय. मात्र दिनांक बावीसपासून या भागातलं चित्र पालटतंय. मात्र नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, नांदेडमध्येही सर्व तालुक्यांना मुसळधार पावसाचा रडार हे दिनांक बावीस जुलैपासून बनतोय. याबाबतीत सुद्धा आपण लाईव्हमध्ये विशेष चर्चा सध्या करणारच आहोत, काळजी नसावी. छत्रपती संभाजीनगरच्या धरण क्षेत्रामध्ये ज्यावेळेस मी मागच्या दोन दिवसापूर्वी गोष्टी केली होती पाण्याच्या पातळीत वाढ होईल, कारण की नाशिक क्षेत्रामध्ये नगर जिल्ह्याच्या परिसरामध्ये या पावसामध्ये वाढ झाल्यामुळे ह्या बावीस तारखेपासून हळूहळू आवक वाढायला सुरुवात देखील होईल. आणि यंदा नाशिकचं धरण क्षेत्र सॉरी नगरचं धरण धरण क्षेत्र पैठणचं यामध्ये ही चांगली वाढ देखील पाहायला मिळते. अमरावती, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लो प्रेशरचा फटका बसणार आहे, त्यामुळे अतिवृष्टीची शक्यता उत्तर भागामध्ये एम पी परिसरात सुद्धा वाढणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया भागामध्ये सर्वाधिक जोर असेल. नाशिकचं चित्र दिनांक बावीस तेवीसपासून पालटतंय. जालना पुन्हा एकदा तेवीसच्या रडारवरती आहे. वाशिम, हिंगोली परिसर सुद्धा सलग तीन दिवस पावसाच्या रडारवरती सुद्धा राहणार आहे.
त्यानंतर तेवीसचं चित्र पाहिले आपण, आता चोवीसच्या चित्राबद्दल बघूयात. चोवीस तारखेला कमी अधिक प्रमाणात जोर कमी होतोय, पण मात्र संध्याकाळच्या वेळेला सुद्धा हे चित्र पालटताना दिसतंय. यामध्ये नाशिक, शहादा वगैरे भागसुद्धा आहेतच. मित्रांनो, दिनांक चार ऑगस्टपासून राज्यामध्ये आणखीन पावसामध्ये वाढ होईल, पण तत्पूर्वी या या व्हिडिओमध्ये एवढंच. सविस्तर माहिती लाईव्हमध्ये दिली जाईल. धन्यवाद.